नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रामधील तमाम लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी दमदार अपडेट या ठिकाणी आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला खूप दिवसांपासून ज्याची प्रतीक्षा होती, फायनली ती प्रतीक्षा तुमची संपलेली आहे आणि एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे आणि महत्त्वाची घोषणासुद्धा या ठिकाणी करण्यात आली आहे. तर महिलांनो, अतिशय आनंदाची बातमी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तुम्हाला खूप दिवसांपासून ज्या हप्त्याची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षासुद्धा तुमची संपलेली आहे. दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी सर्वात महत्त्वाची मोठी घोषणा केली आहे. एक नवीन योजना या ठिकाणी आणलेली आहे आणि ह्या योजनेमुळे महिलांचा मोठा फायदा होणार आहे. महिलांसाठी ही योजना आणलेली आहे. तर या योजनेमध्ये कोणकोणत्या महिला अर्ज करू शकतात, कोणकोणत्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात, किती रक्कम मिळणार आहे, कसा फायदा घ्यायचा आहे, संपूर्ण तुम्हाला माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की एक नवीन योजना या ठिकाणी सरकारने आणलेली आहे, त्या योजनेविषयी आपल्याला संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला ज्या हप्त्याची प्रतीक्षा होती त्याचीसुद्धा संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्हा सर्व महिलांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. म्हणून सर्वात अगोदर पटापट ज्या महिलांनी आपल्या व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल अशा महिलांनी पटापट व्हिडिओ लाईक करून द्या, कारण अतिशय दमदार अपडेट तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक नवीन योजना आणलेली आहे, त्या योजनेची तुम्हाला संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे. कोणकोणते निकष असतील, कोणकोणत्या महिला पात्र असतील, किती रक्कम मिळणार आहे, अर्ज कसा भरायचा, कुठे भरायचा, संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला आवर्जून शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवरती नवीन असल्यास सर्वांनी खाली लाल रंगाचं बटन दिले आहे त्यावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की लाडकी बहीण योजनेबाबत तुम्हाला सर्व अपडेट या चॅनलवरती फ्रीमध्ये मिळत असते. म्हणून पटापट सर्व महिलांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींना जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचा हप्ता आला नसेल अशा बहिणींनी कमेंट करून सांगा की सर मला जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे. अशा बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता या ठिकाणी पाठवले जात आहे, तर लगेच तुमच्या अकाउंटवरसुद्धा पैसे पाठवले जातील. ज्यांना आले नसेल त्यांनी कमेंट करा की सर मला जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही आहे. आणि ज्या भगिनींना, ज्या माता बहिणींना जुलैचा हप्ता आला असेल त्यांनी कमेंट करून सांगा की सर मला जुलैचा हप्ता आलेला आहे, किती रक्कम मिळाली, पंधराशे रुपये मिळाले की तीन हजार मिळाले, कमेंट करून नक्की सांगायचं आहे. अतिशय दमदार अपडेट तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता आपण प्रूफवरती जाऊया संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आलो प्रूफवरती संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तुम्ही या ठिकाणी बघू शकता आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आली आहे. अपडेट अशी आहे की महाराष्ट्रामधील महायुती सरकारने विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस पूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणलेली होती. तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि त्या योजनेचा लाभ तुम्हाला अजूनही मिळत आहे आणि अजूनही तुम्हाला पुढील पाच वर्ष ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे, अशी महत्त्वाची घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढे बघा, या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. प्रत्येक महिन्याला तुमच्या अकाउंटवर पंधराशे रुपये येतात की नाही कमेंट करून नक्की सांगा. ज्या ज्या बहिणींना पंधराशे रुपये येत असतील त्यांनी कमेंट करा की हो सर मला पंधराशे रुपये येत आहेत, आणि ज्या बहिणींना पंधराशे रुपये येत नसतील त्यांनी कमेंट करून सांगा की सर मला पंधराशे रुपये येत नाही आहे. तर अशा बहिणींना पंधराशे रुपये मिळवण्यासाठी पूर्ण मदत फ्रीमध्ये केली जाणार आहे, तर कमेंट करून नक्की सांगायचे आहे.
पुढे बघा काय सांगितलेलं आहे, या योजनेला संपूर्ण महाराष्ट्रातून भरघोस प्रतिसाद मिळाला आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामधून या योजनेला चांगला या ठिकाणी प्रतिसाद मिळाला आहे, कारण की जवळजवळ कोट्यवधी महिलांनी या योजनेसाठी अप्लाय केलं आहे आणि कोट्यवधी महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. अत्यंत लोकप्रिय ठरलेल्या या योजनेमुळेच महायुती सरकारचा विधानसभा निवडणुकीमध्ये महाविजय झाल्याचं बोललं जात आहे. लाडकी बहीण योजनेच्या नंतर आता सरकार लाडकी सुनबाई योजना सुरू करण्याच्या विचारात असल्याचं बोललं जात आहे. तर बघा बहिणींनो, अतिशय दमदार अपडेट आली आहे. अपडेट अशी आहे की आता लाडकी बहीण योजनेच्या नंतर आणखी एक नवीन योजना सुरू होणार आहे. त्या योजनेचं नाव आहे लाडकी सुनबाई योजना. तुम्ही बघू शकता आता ही लाडकी सुनबाई योजना नेमकी काय असणार आहे, कसे तुम्हाला लाभ मिळणार आहे, कोणकोणत्या महिला अर्ज करू शकतात, कसा फायदा मिळणार आहे, याची थोडक्यात माहिती आपण बघूया. तर लाडकी सुनबाई योजना सुरू करण्याच्या विचारामध्ये सरकार आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची अत्यंत लोकप्रिय आणि महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या यशानंतर आता सरकारकडून लाडकी सुनबाई योजना सुरू करणार असल्याचं वृत्त समोर आलेलं आहे. म्हणजेच काय, तर सरकार पुन्हा एकदा नवीन एक योजना आणणार आहे आणि त्या योजनेचं नाव असणार आहे लाडकी सुनबाई योजना. ठीक आहे. पुढे बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या योजनेची घोषणा करणार असल्याचं बोललं जात आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून लाडकी सुनबाई योजनेची घोषणा केली जाणार असल्याचं वृत्त समोर आलं आहे. म्हणजेच बघा, ज्यावेळेस तुमच्या ठिकाणी निवडणुका होत्या तर निवडणुकीच्या वेळेस लाडकी बहीण योजना या ठिकाणी सुरू केली होती. आता तुम्ही जर बघितलं तर आगामी महानगरपालिकाच्या निवडणुका आहेत आणि या पार्श्वभूमीवर सरकारकडून आणखी एक नवीन योजना आणली जाणार आहे. त्या योजनेचं नाव आहे लाडकी सुनबाई योजना. तर अशी या ठिकाणी माहिती समोर आलेली आहे. अजून जरी ऑफिशियल अनाऊन्समेंट झाली नसली तरी सूत्रांकडून अशी या ठिकाणी माहिती मिळाली की सरकार लाडकी सुनबाई योजना या ठिकाणी आणणार आहे. पुढे बघा, आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी सुनबाई योजनेची घोषणा होणार असल्याचं वृत्त समोर आले आहे आणि याबाबत माध्यमांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारले असता त्यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. म्हणजेच त्यांनी यावर भाष्य केलं आहे. काय म्हणाले ते जाणून घ्या. तर उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, सूत्रांच्या अहवालाने बातम्या देणे बंद करा. आम्हाला कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर त्याचा निर्णय कॅबिनेटमध्ये घेतला जाईल. त्यानंतर पत्रकारांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला कळवण्यात येईल. मात्र अद्याप तरी कोणताही निर्णय अजून घेतलेला नाही आहे. म्हणजेच अद्याप तरी अजून लाडकी बहीण लाडकी सुनबाई योजना सुरू झालेली नाही आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. भरपूर महिला या ठिकाणी कमेंट करत होत्या कालपासून की सर लाडकी सुनबाई योजना या ठिकाणी सुरू झाली आहे, सर लाडकी सुनबाई योजनेची या ठिकाणी माहिती द्या, सर लाडकी सुनबाई योजनेमध्ये कोणकोणत्या महिला अप्लाय करू शकतात, सर लाडकी बहीण सुनबाई योजनेचा कसा फायदा मिळणार आहे, लाडकी सुनबाई योजनेचे फॉर्म सुरू झाले का, अशा महिला ठिकाणी विचारत होते प्रश्न. म्हणून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर देण्यासाठी मी खास करून हा व्हिडिओ ठिकाणी आणलेला आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण कन्फ्युजन तुमचं जे ते दूर होऊन जाईल की खरोखर लाडकी सुनबाई योजना ठिकाणी सुरू झाली आहे की नाही, अर्ज सुरू झाले आहे का, कसे निकष आहे, संपूर्ण तुम्हाला माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पुढे बघा, लाडकी सुनबाई योजनेबाबत वृत्त समोर आलं असलं तरी राज्य सरकारकडून या योजनेच्या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा अजून केलेली नाही आहे. म्हणजेच लाडकी सुनबाई योजना सुरू करायची की नाही याबाबत अजून कोणतीही जी ऑफिशियल माहिती आहे, अधिकृत जी घोषणा आहे ती करण्यात आलेली नाही आहे. पुढे बघा, महिलांना आर्थिक पाठबळ देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. तुम्ही बघू शकता, महिलांना आर्थिक पाठबळ देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेमधून पात्र महिलांना दरमहा, जर तुम्ही बघितलं तर पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जात असतात. म्हणजे प्रत्येक महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात. राज्यामधील महिलांचे सशक्तीकरण व्हावे, यांना पुरेसा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीसाठी चालना देणे, त्यांच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, महिलांना स्वावलंबी आत्मनिर्भर बनवणे व महिलांवर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण आहारात सुधारणा करणे या सर्व बाबींचा विचार करून राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. बघा, तुम्हाला जे पंधराशे रुपये मिळतात, महिला बहिणींना जे पंधराशे रुपये मिळतात ते पंधराशे रुपये पाठवण्याचं कारण काय किंवा ते पंधराशे रुपये या ठिकाणी महिलांना का दिले जाते, तर महिलांनी या ठिकाणी आर्थिक स्वावलंबी बनावं, महिलांनी आत्मनिर्भर बनावं. दुसरी गोष्ट, महिलांची जे मुलं असतील त्यांचं आरोग्य सुधारावं, त्यांना पोषण आहारात सुधारणा व्हावी, यासाठी ह्या सर्व गोष्टींचा विचार करून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. दुसरी गोष्ट, या पंधराशे रुपयाचा भरपूर महिला चांगला फायदा घेतात. काही महिला ठिकाणी फक्त घर खर्चासाठी याचा उपयोग करतायत, काही महिला बिझनेस करतायत, तर काही महिला मुलांच्या शिक्षणासाठी या पैशांचा उपयोग करतायत. तर तुम्ही कशासाठी हे पैशाचा उपयोग करताय कमेंटमध्ये नक्की सांगा. जर का तुम्ही मुलांच्या शिक्षणासाठी करत असाल तर कमेंट करून सांगा की सर मी मुलांच्या शिक्षणासाठी ह्या पैशाचा उपयोग करते. आणि जर का तुम्ही ह्या पैशाचा उपयोग बिझनेससाठी करता तर कमेंट करून सांगा की सर मी ह्या पैशाचा उपयोग बिझनेससाठी करतो. जर का तुम्ही ह्या पैशाचा उपयोग सेव्हिंगसाठी करत असाल तर कमेंट करा की सर मी ह्या पैशाचा उपयोग सेव्हिंग म्हणजेच बचतसाठी करते, किंवा जर का तुम्ही घरखर्चासाठी करत असाल तर तेही तुम्ही सांगू शकता. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, योजनेसाठी ह्या महिला पात्र आहेत. आता कोणकोणत्या महिला पात्र आहेत ते जाणून घ्या. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचा रहिवासी रहिवासी असावी, राज्यामधील विवाहित, घटस्फोटित, परिपक्व आणि निराधार महिला. आता नवीन बदलानुसार एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आलेला होता. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या मै लाभार्थी महिलांचे बँक खाते आवश्यक आहे. तसेच यामध्ये कुटुंबातील केवळ एका अविवाहितेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याशिवाय लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक असता कामा नये. जर का तुमचं वार्षिक उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही असं सांगितलेलं आहे. म्हणजेच बहिणींनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिटेलमध्ये माहिती दिली आहे की लाडकी सुनबाई योजना या ठिकाणी सुरू झाली की नाही, त्याबाबत काय माहिती आली आहे, किंवा मुख्यमंत्री साहेबांनी काय घोषणा केली आहे, किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काय माहिती दिली, संपूर्ण माहिती तुम्हाला मी समजून सांगितलेली आहे.
अजून तरी ही जो योजना आहे ही सुरू झालेली नाही आहे, फक्त याची अनाउन्समेंट अजून या ठिकाणी केली गेलेली नाही आहे. फक्त सूत्रांच्या माहितीनुसार अशी माहिती मिळाली आहे की तुमची लाडकी सुनबाई योजना सुरू होऊ शकते आणि ही योजना कधी सुरू होऊ शकते तर निवडणुकीच्या सुरुवातीला ही योजना सुरू होऊ शकते अशी त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघावं लागणार आहे की लाडकी सुनबाई योजना सुरू केली जाते की नाही. तुम्हाला काय वाटतं, लाडकी सुनबाई योजना सुरू केली पाहिजे की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की भरपूर अशा महिला आहे की त्यांना देखील लाभ मिळत नाही आहे. तर भरपूर कुटुंबामध्ये सुद्धा ठिकाणी वाद होत आहे असं ठिकाणी माहिती मिळाली होती. त्याचं कारण असं होतं की त्यांच्या कुटुंबामध्ये सासूसुद्धा लाभ घेते आणि सूनसुद्धा लाभ घेते, यामुळे दोघींचे लाभ बंद केले गेले. तर अशा कारणामुळे लाडकी सुनबाई योजना सुरू होऊ शकते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला वाटत असेल की सुरू केली पाहिजे तर कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.